नमस्कार दर्शक हो, आज आपण पाहूयात आजचे म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे राशी भविष्य. प्रथम आपण आजच्या पंचांगाची माहिती करून घेऊयात. आज आहे शालिवाहन शक एकोणीसशे पंचेचाळीस, शोभन नाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एकोणऐंशी. आजची तिथी आहे श्रावण कृष्ण एकादशी, गुरुवार. आजचा योग सिद्धी आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा योग असेल. पुढे व्यतिपात योग सुरू होईल. आजचा करण बव आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हा करण असेल. पुढे बालवकरण सुरू होईल. आजचा चंद्र मिथुन राशीतील आर्द्रा नक्षत्रात आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत तो आर्द्रा नक्षत्रात असेल. पुढे पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करेल. तर मग चला जाणून घेऊयात आजचे राशी भविष्य. मेष राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी धनलाभाचा असणार आहे, परंतु येणाऱ्या धनामुळे हरकून जाऊन एखादे चुकीचे निर्णय घेतले जाणार नाही याकडे विशेष लक्ष असू द्या. एखादी चांगली संधी तुमच्याकडे चालून येऊ शकते, तिचा योग्य तो उपयोग करून घ्या. आपल्या एखाद्या चुकीमुळे आपले नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या. उपाय, अग्निदेवतेला हवन अर्पण करा. वृषभ राशी, आज तुमच्यासाठी खूप चांगला दिवस असणार आहे. तुम्हाला येणाऱ्या संधीचा योग्य तो वापर करून घ्या. आज तुम्ही तुमच्या कार्यात खूप परिश्रमाने योग्य असे यश मिळवाल. तुम्हाला मिळणाऱ्या या यशामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. तुमची आर्थिक गुंतवणूक योग्य पद्धतीने होईल यावर विशेष भर द्या. उपाय, माशांना खायला घाला. मिथुन राशी, आज तुम्ही तुमच्या कार्यात खूप मेहनत करून यश मिळवणार आहात. तुमच्या दिशेने एक खूप चांगली सुसंधी चालवून येणार आहे. कदाचित एखादे नवीन नाते तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. तुमच्या द्विधा मनस्थितीमुळे तुमचे निर्णय चुकणार नाहीत याकडे लक्ष असू द्या. उपाय, सूर्यदेवांना जल अर्पण करा आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा. कर्क राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंददायी असणार आहे. तुमच्या आयुष्यात समृद्धी, भरभराट आणि प्रेमाचे नवीन नाते प्रवेश करणार आहे. आज तुमच्या मेहनतीला न्याय मिळणार आहे. तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या कार्यात तुमचा आत्मविश्वास ढळणार नाही यावर विशेष भर द्या. उपाय, गाईला नमस्कार करून पोळी खायला घाला. सिंह राशी, आज तुमच्यासाठी भरभराट, सुखसमृद्धीचा आणि आनंददायी दिवस असणार आहे. आज तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार मनासारखे धनलाभ होणार आहेत. नोकरीतील किंवा व्यवसायातील एखादी नवीन संधी तुमच्याकडे चालून येणार आहे. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी एखाद्या नवीन चांगल्या व्यवसायाचा विचार करू शकता, जो पुढे तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरभराट आणू शकेल. उपाय: शुक्रग्रहाचा बीजमंत्र एकशे आठ वेळा म्हणा. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्वसाधारण असेल. तुमच्या मेहनतीला न्याय मिळेल, परंतु तुम्हाला कष्टाने मेहनत करून पुढे जावे लागेल. तुम्हाला मिळालेली एखादी नवीन सुसंधी तुमच्या हातून जाणार नाही यावर लक्ष असू द्या. तुमच्या नात्यांमध्ये सुधार आणण्यासाठी विशेष प्रयत्न करा. उपाय: आज लक्ष्मी देवीची विशेष आराधना करा. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप कष्टदायी असणार आहे. तुमच्या कार्यात यश मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. तुम्ही एखादे काम करताना त्यात काही चूक होणार नाही यावर विशेष भर द्या. तुमच्याकडे एखादी संधी चालून येईल, ती तुमच्यासाठी योग्यच असणार आहे, परंतु ती तुमच्याकडून निघून जाणार नाही यासाठी प्रयत्न करा. उपाय: श्री गुरुदेव दत्त हा जप एकशे आठ वेळा करा. वृश्चिक राशी. आज तुम्ही मोठ्या कष्टाने घेतलेल्या मेहनतीला न्याय मिळणार आहे. आज तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या मोठ्या कार्यात यश मिळवून तुमच्या विजयाचा जयघोष होणार आहे. परंतु या यशाने हरकून जाऊ नका. योग्य वेळी सुबुद्धीने योग्य तो निर्णय घेण्यावर भर द्या. उपाय: आज तुम्हाला प्राणायाम आणि ध्यानधारणेवर विशेष भर द्यावे लागेल. धनुराशी. आज तुमच्या एखाद्या चुकीच्या निर्णयामुळे भविष्यात तुमचे नुकसान होणार नाही याकडे विशेष भर द्या. तुमच्याकडे चालून आलेली एखादी चांगली सुसंधी गमावून जाणार नाही यावरही लक्ष द्या. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप कठीण असणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवून पुढे जावे लागेल. मनात पॉझिटिव्ह आत्मविश्वास ठेवावा लागेल. उपाय: ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. मकर राशी. तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे चमत्कार घडून येतील अशा आशेवर राहू नका. कष्ट करून मेहनतीने यश मिळेल यावर विशेष लक्ष द्या. कोणी बाहेरील व्यक्ती तुम्हाला एखादे लोभ देत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही योग्य ती कष्टाने मेहनत घेतलीत तर तुमच्या मेहनतीला न्याय नक्कीच मिळेल.
उपाय, पक्ष्यांना खायला घाला. कुंभ राशी. आज तुम्हाला तुमच्या द्विधा मनस्थितीवर मात करून सुबुद्धीने आणि योग्य त्या व्यक्तीचा सल्ला घेऊन पुढे जावे लागेल. तुमच्या एखाद्या चुकीमुळे तुमच्या आयुष्यातील मोठे नुकसान होणार नाही याकडे लक्ष द्या. चांगले कष्ट करून मेहनत केली तर तुमच्या मेहनतीला यश नक्कीच मिळेल. उपाय, कुबेर मंत्राचा जप एकशे आठ वेळा म्हणा. मीन राशी. आज तुमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस असणार आहे. तुमच्या जोडीदाराबरोबर आजचा दिवस खूप आनंदाने जाईल. संपूर्ण कुटुंबासह आज तुम्ही एखाद्या आनंदाच्या बातमीमुळे आनंद साजरा कराल. परंतु तुमच्या एखाद्या चुकीमुळे तुमच्या कोणत्याही नात्यांमध्ये दुरावा निर्माण होणार नाही याकडे लक्ष असू द्या. उपाय, चंद्रदेवांचा बीजमंत्र एकशे आठ वेळा म्हणा. तर दर्शक हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून अवश्य सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर अवश्य करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉन नक्की दाबा. दर्शक हो, जर तुम्हाला पर्सनल कन्सल्टिंगकरिता मला संपर्क साधण्याची इच्छा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या माहितीनुसार मला संपर्क करू शकता. धन्यवाद.